सातशे वर्षाचा इतिहास या मंदिराला आहे.
प्रचंड गर्दी, प्रचंड.
यात्रेचं स्वरूप आलेलं आहे.
म्हणजे फक्त इकडं.
तर नमस्कार धुळेकर, आज आपण पोहोचलो होतो आपल्या धुळे शहरातील एकवीरा देवी मंदिरात आणि तिथे नेमकं झालं काय, एवढी गर्दी काय आहे, सगळं जाणून घ्यायचं आहे तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मंडळी, मंदिर बाहेरून बघितलं, आता आपण मध्ये जाणार आहोत आणि आपलं नशीब इतकं चांगलं ना की आपल्याला आरती भेटली ती, तर आरती वगैरे करू आणि बाकीच्या गोष्टी नंतर पुढे करू.
हर हर महादेव जय.
आरती झाली आणि खूप छान वाटत होतं, वातावरण पूर्ण भक्तिमय झालं होतं. आणि त्यानंतर आपल्या देवी आईचं सुंदर स्वरूप हे तुम्ही बघू शकताय मंडळी. आणि आम्ही आरती वगैरे झाल्यानंतर आमच्या आईसाहेबांना मान भेटला किंवा आमचं नशीब चांगलं असेल तर आमच्या आईसाहेबांना गाभाऱ्यात जाऊन दर्शन घेता आलं. आमच्या आईसाहेबांनी दर्शन घेतलं आणि आता आपण पुढे जाऊ.
नमस्कार धुळेकर, आज आपण आलो आहोत आपल्या धुळ्याची कुलदैवत एकविरा मातेचं दर्शन घेण्यासाठी आणि कारण खूप महत्त्वाचं आहे. गर्दी तुम्हाला मी दाखवलीच आणि आज आहे Kalbhairav जयंती, त्यानिमित्त इथे कालभैरवाचं मंदिर आहे, तिथे मोठ्या प्रमाणात गर्दी आहे. आरती झाली आता आणि प्रसादाचं वाटप करण्यात येत आहे. भैरव मंदिरात जाऊ कारण की खूप गर्दी आहे. जेव्हा सुरुवातीला आम्ही आलो ना तेव्हा अशी गर्दी दाखवते तुम्हाला आणि आता किती गर्दी ते पण दाखवते. आणि मी एकटीने आली आहे, माझ्यासोबत आली आई. हां,
आजकाल
त्यानिमित्त आलो आम्ही. हा असं आहे.
आणि विशेष म्हणजे गाभाऱ्यात दर्शन मिळालं.
हा, मम्मीला भेटलं आता दर्शन.
तर मंडळी, ग्रामदेवतेचं दर्शन झाल्यानंतर आता आपण पोहोचलो होतो कालभैरवांच्या मंदिरामध्ये आणि बघू शकता प्रचंड गर्दी आहे. सगळेजण नैवेद्य दाखवायला इथे आले होते कारण की आता आरती झाली होती. आणि बाकीची मंडळी प्रसाद घेण्यासाठी बघू शकता ही लाईन आहे ना, साधीसुधी लाईन नव्हती, ही लाईन वाढतच गेली होती.
आपण मंदिरात आलो ना तेव्हा तिथं लाईन होती ना, आता बघा डबल टिबल लाईन होऊन गेलेली आहे प्रसादासाठी, म्हणजे दर्शनासाठी. आज Kalbhairav जयंती त्यामुळे. तर आपण बघू आता आपला तर नंबर खूप उशिरा लागेल, पण आपण बाकीच्या मंडळींशी बोलू तोपर्यंत. आणि ही गर्दी तर वाढतेच आहे.
पारायण.
इथे आपण आलो आहे आणि इथं कसलं तरी पारायण चालू आहे, पण मला एक्झॅक्ट माहिती नाही कसलं आहे. तर आपण इथे कोणीतरी भेटला त्यांच्याकडून माहिती जाणून घेऊ की पारायण कसलं आहे, किती दिवस चालणार आहे, सगळी माहिती आपल्याला भेटेल की एकविरा देवी मंदिरात कसलं पारायण चालू आहे.
रामकृष्ण हरी. आपलं हे ज्ञानेश्वरी पारायण, ग्रंथराज ज्ञानेश्वरीचं पारायण दिनांक दहा अकरा दोन हजार पंचवीसपासून सुरुवात झालेलं आहे. या पारायणाला जवळजवळ पन्नास महिला पारायणाला बसलेल्या आहे. सामुदायिक पारायण आहे. ही हा उपक्रम आमचा आ- आता सतरा तारखेपर्यंत राहील. सतरा तारखेला इथं प्रसाद होईल. आणि हे पारायण आमचं जवळजवळ म्हणजे आता अठ्ठावीस वर्षापासून चालू आहे हा उपक्रम. याच्यामध्ये सर्वसामान्य सगळे महिला पुरुष सगळे येऊन पारायण करतात. रात्री कीर्तनाचा कार्यक्रम असतो, पहाटे काकडा भजन होतं, सायंकाळी हरिपाठ होतो, दिवसभर दोन टाईम पारायण होतं. ज्ञानेश्वरी पारायण, ज्ञानेश्वरीमधून माऊलीने जे जे सांगितलं आहे, जगासाठी जे केलेलं आहे, जो उपक्रम केलेला आहे माऊलीने, त्यासाठी लोकांपर्यंत ही माहिती पोचली पाहिजे आणि त्या त्या अनुषंगातून जनजागृती झाली पाहिजे आणि या माध्यमातून आमच्या वार वारकरी संप्रदायाच्या माध्यमातून व्यसनमुक्ती झाली पाहिजे आणि समाज सुधारला पाहिजे. आणि याच्यासाठी जगाच्या कल्याणा संतांचे विभूती याप्रमाणे मार्ग दावून गेले आधी दयानिधी संत ते येण्याची पंथे चालू जाता न परे गुंता कोठे काही, ज्याप्रमाणे संतांना मार्गदर्शन केलेलं आहे त्याप्रमाणे हा उपक्रम आम्ही चालू केलेला आहे. आणि हा कार्यक्रम आमचा सतरा तारखेपर्यंत चालेल. सतरा तारखेला सकाळी काल्याचं कीर्तन होईल आणि काल्याचं कीर्तन झाल्यानंतर इथं महाप्रसादाचं नियोजन केलेलं असतं आणि सगळ्यांना प्रसाद दिला जातो आणि नंतर कार्यक्रमाची सांगता होती. रामकृष्ण हरी.
एका बाबांकडून आपण माहिती घेतली, आता दुसरे बाबा त्यांच्याकडून पण आपण बाकीची माहिती जाणून घेऊ.
रामकृष्ण हरी. आताच आमचे हरिभक्त परायण जिभाऊ महाराज काळे अनकवाडीकर यांनी आपल्याला या हरिनाम सप्त्याबद्दल, ज्ञानेश्वरी पारायण सप्त्याबद्दल माहिती दिली आणि त्यांनी हा उपक्रम जवळजवळ अठ्ठावीस वर्षापासून त्यांनी चालू ठेवलेला आहे. त्यांना आम्ही एक ज्ञानेश्वरी पारायणाचा म्हणजे व्यासपीठ चालक म्हणून मी चौधरी गुरुजी म्हणून त्यांना मदत करतो आहे. आम्हाला मलाही वीस वर्ष या ठिकाणी झाली आणि प्रतिसाद लोकांचा चांगला मिळतो. लोक पंग पंक्ती वगैरे घेतात, कोणी नाश्ता आणतं, कोणी चहा आणतं, सर्व व्यवस्थित चालतं आणि याप्रमाणे आमचं हा उपक्रम व्यवस्थित पार पडतो आहे आणि जवळजवळ अठ्ठावीस वर्ष आहे. आता सतरा तारखेला आमची समाप्ती होणार आहे. रामकृष्ण हरी.
मंदिरात आपण आलो होतो कालभैरव जयंतीनिमित्त दर्शन घेण्यासाठी आणि आपल्याला तिथे पारायण दिसलं म्हणून आपण त्याची माहिती जाणून घेतली. पण त्यानंतर बघा अजून अजून गर्दी वाढून गेली ती.
का मम्मी, गर्दी किती? नंबर लागेल का आपल्या प्रसादाला?
महाप्रसाद आहे घ्यायचा, थांबू थोडा वेळ.
इतकी गर्दी, बापरे भयाने.
गर्दी तर काही थांबत नव्हती, लोकांचा प्रचंड उत्साह होता. आम्ही तोपर्यंत महालक्ष्मीचं दर्शन घेतलं आणि कालभैरव जयंतीनिमित्त थोडीशी मला माहिती, ती माहिती मी तुम्हाला सांगते.
भैरव जयंतीबद्दल बोलायचं म्हटलं तर भगवान शिवाचंच हे एक रौद्र रूप आहे आणि भगवानची आपले असं म्हणतो ना की ब्रह्मदेवांना अहंकार झाला तर तो अहंकार मिटवण्यासाठी भगवान शिवाने हे रूप घेतलं होतं कालभैरवाचं. आणि कालभैरवाच्या दिवशी असं आपण म्हणतो शकतो की नकारात्मक गोष्टी असेल की आपलं जे अहंकार असेल त्याचा त्याग करण्यासाठी हा दिवस असतो. तर अशी कालभैरव जयंतीची माहिती आणि अजून माहिती आपण सांगणारच आहे तुम्हाला. सकाळी आम्ही आलो तेव्हा तिथे गर्दी होती थोड्या वेळापूर्वी आणि आता बघा गर्दी किती वाढली.
आणि लोक येतातच आहे अजून. हा.
केव्हापासून मी तुम्हाला सांगते खूप गर्दी खूप गर्दी, पण आता मी तुम्हाला दाखवते की गर्दी कशी आणि कुठून कुठून नंबर लागले. आता आपण इकडून महालक्ष्मी मंदिराकडून सरळ सरळ आलो, इकडून अशी लाईन आहे, मंदिराला वेढा घे, तिकडे प्रसाद भेटतो. आणि प्लस दुसरी लाईन आहे ना मंदिराची जी सुरुवात आहे, आपण एंट्री करतो ना तिकडून पण लाईन होती. बघा तुम्ही किती प्रचंड गर्दी आहे.
म्हणजे फक्त इकडं होती, आता इकडून लाईन चालू झाली.
महालक्ष्मी मंदिराकडे आपण गेलो होतो आणि तिकडून किती गर्दी हे मी तुम्हाला दाखवलं. आणि आपण आलो होतो आता आपलं जे प्रमुख प्रवेशद्वार आहे तिकडे आलो होतो आणि तिकडून बघू शकता कशी लाईन लागलेली आहे. तर चारही साईडने म्हणू शकतो ना तुम्ही, मंदिराच्या चारही साईडने लाईन लागली होती. आणि आता आपण कालभैरवांचे दर्शन घेणार आहोत. कालभैरवाचे दर्शन घेतले आणि त्यानंतर बघितलं मंडईची खाली बसली होती, ते कालभैरव अष्टकांचं म्हणणं चालू होतं कंटिन्यू. आणि त्यानंतर आपण प्रसादाच्या ठिकाणी बघितलं, म्हणजे माझा तर नंबर लागला नव्हता, पण बाकीची मंडळी काय प्रसाद वगैरे हे तुम्हाला दाखवण्यासाठी आम्ही इथं आलो होतो. आणि कालभैरव जयंती म्हटली की आपला ठेचा भरीत भाकरीचा नैवेद्य असतो, सो तो प्रसाद मंदिर प्रशासनाकडून वाटण्यात होता.
पत्रकार लोकांना भेटून गेला लवकर हा? ओळखलं का दादांना? धुळेकर ओळखत असणार तुम्ही नक्की. हाय करून द्या दादा. दादा परत नाही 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 आमच्या आमच्या आई साहेबांना घेतो. दादा येत नाही कधी, इकडे येऊन दादा. दादा पहिल्यांदा येतील व्हिडिओ मध्ये. हाय करून द्या दादा.
दादांचा व्हिडिओ
पत्रकार लोकांना लवकर भेटलं काय? ठीक आहे, चला बाय.
तर धुळेकर मंडळी, तुम्ही या दादांना ओळखतात का? त्यांचं न्यूज चॅनल काय, त्यांचं नाव काय, हे जर तुम्हाला माहिती तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि जसं की मी तुम्हाला सांगितलं, बाजूला प्रसाद वाटपाचा कार्यक्रम चालू होता. प्रसाद घेऊन बाकीची मंडळी येत होती आणि इथेच देवाचं दर्शन घेतल्यानंतर मंदिराच्या आवारातच नैवेद्याचा लाभ घेत होती. तो खूप छान वातावरण झालं होतं, पूर्ण भक्तिमय वातावरण आणि सगळेजण एकंदर आनंदाने हा प्रसादाचा लाभ घेत होते.
केला होता की कालभैरव जयंतीला इतकी गर्दी राहील, कारण की दोन वर्षापूर्वी आपण आलो होतो ना मम्मी, त्या एवढी गर्दी नव्हती ना, आता प्रचंड गर्दी, प्रचंड <laughs> खूप जास्त गर्दी, जिथून जिथून नंबर नंबर लागलेले, जिथून जिथून लाईनीत लाईनी चालू आहे, है ना.
मी व्हिडिओ काढत होते आणि त्यानंतर मला दिसली आमची कॉलनी परिसरातील मंडळी, ज्यांनी दर्शन घेतलं आणि प्रसादाचा लाभ घेत होते. आणि दुसऱ्या साईडला तुम्ही बघू शकता मंदिर, जिथे गर्दी वाढतच होती. आणि त्यानंतर आपण जाणार आहोत मंदिराचे जे प्रमुख विश्वस्त आहे, मुख्य विश्वस्त श्री सोमनाथ गुरव सर यांच्याशी बोलण्यासाठी आणि त्यांच्याकडून आपल्याला छानशी माहिती भेटते.
श्री एकवीरा देवी मंदिर प्रात अतिप्राचीन असं कालभैरवाचं मंदिर आहे. कालभैरव हे जे मंदिर जे सातशे वर्षाचा इतिहास या मंदिराला आहे, तेवढाच इतिहास त्या कालभैरवाच्या मंदिराला पण आहे. तर अति जागृत असं स्थान असल्याकारणाने अस असं असल्या कारणाने आजच्या ह्या कालभैरव जयंतीला यात्रेचं स्वरूप आलेलं आहे. बाहेर जळगाव, बाकी चाळीसगाव वगैरे आजूबाजूच्या परिसरातले, तालुक्यातले, नाशिकहून काही लोक या ठिकाणी मोठ्या संख्येने आलेले आहेत आणि उत्सव साजरा होत आहे. या कालभैरव जयंतीच्या निमित्ताने आजचा हा जो प्रसाद आहे तो बाजरीची भाकरी, वांग्याचं भरीत, मिरचीचा ठेचा, गुलगुले आणि लिंबू आणि कांदा हा कालभैरवांचा प्रसाद आहे आणि तो प्रसाद आज सगळ्यांना वाटप करण्यात येत आहे. आजचा प्रसादाचं स्वरूप तीन पोते बाजरीच्या भाकरी, पाचशे किलो वांगे, एक क्विंटल गुलगुले, पाच एकावन्न किलो मि मिरचीचा ठेचा असा हा प्रसाद तयार करण्यात आला आहे आणि सगळ्यांना हातात देऊन सगळ्यांना आनंद घेत आहेत. आणि हा प्रसाद बहुसंख्य भाविकांना खूप आवडीने घेतात आणि बाजरीची भाकरी आणि वांग्याचं भरीत आणि मिरचीचा ठेचाचं जे कौतुक केलं जातं की बुवा जो प्रसाद म्हणून जरी घेतला जातो पण त्याची चव फार वेगळी असते. घरी पण केलं जातं पण चव वेगळी असल्या कारणाने सगळे बहुसंख्य भाविक या ठिकाणी येऊन घेऊन जातात, आनंद व्यक्त करतात. या कालभैरव निमित्ताने सर्व धुळे शहराच्या नागरिकांना, भाविकांना शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद.
सरांकडून ही छानशी माहिती जाणून घेतली आणि त्यानंतर त्यांचे आशीर्वाद घेतले आणि तेथे दिसले ॲडव्होकेट पंकज गोरे दादा, हे मंदिरामध्ये होणाऱ्या प्रत्येक कार्यात सहभागी असतात आणि तसंच तरुण पोरांच्या हक्कासाठी नेहमी लढत असतात.
एवढी सगळी छान माहिती भेटली आणि सोमनाथ गुरव सरांसोबत आपल्याला बोलायला भेटलं, माहिती भेटली. ते काकांमुळे, आमचे काका गुरव काका आहे, ते पण मंदिरात असतात, तर त्यांच्यामुळे आपल्याला सगळी माहिती भेटली आणि दर्शन पण खूप छान भेटत असतं. म्हणजे दर्शन तर सगळ्यांना छान भेटतं, पण सरांकडूनची आपल्याला मौल्यवान माहिती त्या काकांमुळे भेटली. तर धन्यवाद काका.
दर्शन झाले आणि आपल्याला छान छान माहिती पण भेटली, जसं गुरव सरांकडून असो किंवा मग बाबांकडून असो पारायणाची सगळी माहिती झाली. आता आपण प्रसाद घ्यायला जाणार होतो.
या ताई जे आपले व्हिडिओ बघतात आणि त्या पण दर्शनासाठी आल्या आहे, त्यांनी सांगितलं म्हणून आपल्याला कळलं, तर धन्यवाद तुम्ही व्हिडिओ बघता त्यासाठी.
तर ताई एकट्या नव्हत्या, ताईंसोबत त्यांच्या मातोश्री पण होता आणि जे आपले व्हिडिओ बघता आपली फॅमिली, त्यांना आपण व्हिडिओमध्ये कसं काय नाही घेणार.
कालभैरव जयंतीला गर्दी असते, पण यावेळची जी गर्दी ना ती प्रचंड गर्दी माहिती का, खूप गर्दी आहे. म्हणजे जे आपले गुरु काका आहेत त्यांनी पण सांगितलं की यावर्षी तुफान गर्दी आहे, पण एवढी जरी गर्दी असली ना सगळ्यांना प्रसाद भेटणार आहे, पोटभर भेटणार आहे. तेवढी व्यवस्था मंदिर प्रशासनाने केलेली आहे, ते खूप महत्त्वाचं. म्हणजे देवाचंच एक कौल असं त्यांना माहिती आहे की गर्दी राहणारच आहे. आता लोकांना कळलं आहे बऱ्यापैकी, लोक आपले सण साजरे करताय, ते खूप महत्त्वाचं आहे. हिंदू धर्माचे असेल किंवा आपले हिंदू धर्माचे सण साजरे करताय, त्याच्यामुळे लोक मोठ्या संख्येने येतील त्यांना आशा होती आणि लोक आले, खूप प्रेम दाखवलं आणि त्यांनी पण खूप छान व्यवस्था केलेली आहे. तर आपण पण प्रसाद घेतला आणि आता आपण घरी जाऊ. तर मग धुळेकरांनो, कशी वाटली आजची माहिती? एवढी प्रचंड गर्दी तुम्हाला माहिती नव्हतं ना की कालभैरव अष्टक म्हणजे कालभैरव जयंती ती एवढे मोठ्या प्रमाणात साजरी केली जाते. पण प्रचंड उत्साह होता धुळेकरांचा, प्रचंड गर्दी होती. आणि ही सगळी माहिती तुम्हाला कशी वाटली मंडळी? जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. आणि असे छान छान व्हिडिओ जर तुम्हाला बघायचे असेल, धुळ्याची माहिती जाणून घ्यायची असेल, धुळ्याची मंदिरं जाणून घ्यायची असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ मी टाकेल तर नोटिफिकेशन येतील. आणि त्याच्यासाठी बघा हा बेल आयकॉन दिसतो ना असा, त्याला पण क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन येतील. हम्म. अरे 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 <laughs> बाय कर, बाय बाय बाय. <laughs>